प्रयत्न तर सुरू आहेत, पण येस, मला आठवेल, नक्कीच लवकरच आठवणार आहे आणि मला सगळंच आठवणार आहे. I don't know, कदाचित मी तिला वाईटही वागू शकते तिच्यासोबत. आणि खरं सांगू तर जेव्हा सुरुवातीला मी आल्यानंतर लोकांना एक तो त्रास होता, थोडंसं अँगर होता.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम Navri Mile Hitlerla या मालिकेच्या सेटवर आली आहे आणि तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की ही मालिका आता निरोप घेते, पण जिच्या येण्याने हा ट्विस्ट आलेला आहे ना मोठा, ती अंतरा माझ्यासोबत आहे. कशी आहेस?
मी खूप मस्त आहे, thank you so much. आणि आता तू जसं म्हणालीस की मालिका निरोप घेते, पण मालिका निरोप घेते हा ट्विस्ट माझ्या येण्याने नाही आलेला आहे.
नाही, पण तू आल्याने एक खूप मोठा ट्विस्ट आला आणि ज्यामुळे आता नेमकं काय होणार, कारण आधी असं वाटायचं की लीला आणि एजे एकत्र येतील, सो आता मोठा प्रश्नचिन्ह आला की नेमकं आता एंड कसा होईल. सो तुझ्या येण्याने हा ट्विस्ट आलाय, काय सांगायला आवडेल तुला?
मला असं वाटतं की ह्या प्रश्नाचं उत्तर पण खूप लवकर मिळणार आहे प्रेक्षकांना. पण हो, हे खरं आहे की खूप मोठा प्रश्न पडला होता. मी येणार हे कळल्यावरही ऑडियन्सला असं झालं होतं की नाही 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 जय आणि लीला. अँड बाय the way, मी पण ह्या मालिकेचा भाग जरी असले तरी ह्या मालिकेच्या सगळ्या स्टोरीची आणि मालिकेची खरंच मोठी फॅनसुद्धा आहे मी, कारण की खूप छान मालिका सुरू आहे आणि मी कधी ना कधी येणार वगैरे मला सगळं माहीत होतं. पण आल्यानंतर काय काय घडणार आहे हे माझ्यासाठी सुद्धा तेवढंच सरप्राईज होतं. माझ्या पण हातात रोज एक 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 नवीन गोष्टी येत जातात की कशी गोष्ट पुढे जाणार आहे हे मलाही हळूहळू कळतं.
पण जसं आता तू म्हणालीस मी येणार हे मला माहिती होतं, पण जेव्हा गेलेलीस तेव्हा असं वाटायचं अरे कधी बोलवतील, कधी बोलवतील?
अगदीच असं नाही, पण हां, मला एक कल्पना होती की आपल्याला बोलवणार आहेत, कधीतरी तो ट्रॅक सुरू होणार आहे. पण चालू असलेले ट्रॅक पण छान डेव्हलप होत होते, त्याच्याशिवाय माझ्या एंट्रीला पण मजा नसती आली. त्यामुळे लाईक मी I was waiting की हां, आपण पेशंटली जेव्हा आपल्याला बोलवतील तेव्हा जाऊयात.
पण आता विचारेल की अंतराची स्मृती लवकरच येईल, किती प्रयत्न करावे लागणार आहेत अजून?
प्रयत्न तर सुरू आहेत, पण येस, मला आठवेल, नक्कीच लवकरच आठवणार आहे आणि मला सगळंच आठवणार आहे.
येस. पण जसं आता लीलासाठी सॉफ्ट कॉर्नर असताना जेव्हा खरं जेव्हा आठवेल सगळं तेव्हा लीलाशी भांडणार की लीलासाठी एक अंतरा सॉफ्ट कॉर्नर ठेवून त्या दोघांना एकत्र येईल, हे आत्ताच्या अंतराला काय वाटतंय?
मला विचारतीयस तू म्हणजे बीइंग अंतरा तर मला नाही माहिती आहे खरं सांगू तर. आणि स्क्रिप्ट वाईज पण काय लिहून येणार आहे ह्या गोष्टी मला माहिती नाही आहेत. मी कशी वागणार आहे, काय होणार आहे. त्यामुळे स्मृती आल्यानंतर मी कदाचित कशी रिॲक्ट होईल ते कळेलच. पण मला माहिती आहे ऑडियन्सला नेमकं काय हवं आहे ते. तर ते सांगतच असतात आम्हाला रेग्युलर बेसिसवरती. पण मला असं वाटतं की कदाचित मी बरी वागेन तिच्याशी किंवा I don't know, कदाचित मी तिला वाईटही वागू शकते तिच्यासोबत.
माधुरीला काय वाटतंय की नेमका शेवट काय व्हावा?
मी खरं सांगू तर शेवट होऊ नये अशी माझी आणि आम्हा सगळ्या कलाकारांची पण इच्छा आहे. पण आता ठीक आहे, ती फॅक्ट आहे आणि बऱ्याच मालिका येतात आणि जातात, नव्याने नवीन मालिका येतीलच झीवर.
पण शेवट कसा व्हावा विचारशील तर शेवट डेफिनेटली गोड व्हावा अशी माझी पण इच्छा आहे आणि प्रेक्षकांना काय शेवट हवा आहे ते सांगतच असतात. सो माझी इच्छा आहे जे प्रेक्षकांना हवं आहे तसं काहीतरी व्हावं, ही माझी इच्छा आहे. आता काय होणार आहे, कसं होणार आहे ते आपण बघूयात.
पण अंतरावर प्रेक्षक खूप प्रेम करतात, म्हणजे जेव्हा नव्हती तेव्हा मिस देखील करत होते. काही कमेंट्स आल्या असतील किंवा असे काही मोमेंट्स आहेत जे अंतरा म्हणून माधुरीपर्यंत आले आणि माधुरीला खूप छान वाटलं की अरे अंतरा प्रेक्षकांना इतकी आवडते.
हो, आत्ता रिसेंटली मला वाटतं आमची दुर्गा जी आहे तिला खूप प्रेक्षकांनी तिच्या सोशल अकाउंटवरती खूप लोकांनी कमेंट्स केल्या आणि त्यावेळेला किंवा तिने काहीतरी स्टोरी वगैरे ठेवली होती तेव्हा लोकांचं आत्ता आत्ता मतपरिवर्तन झालं आहे थोडंसं. आणि खरं सांगू तर जेव्हा सुरुवातीला मी आल्यानंतर लोकांना एक तो त्रास होता, थोडंसं अँगर होता, तो पण वाईट नाही आहे, तो त्या कॅरेक्टरसाठी होता आणि मुळात त्यांचा एक लॉयल प्रेक्षक म्हणून ते करेक्टच आहे, ते काही चुकीचं नाही आहे. ते ज्या जोडीवर प्रेम करतायत त्यांच्यात कोणीतरी येऊ नये हे त्यांना वाटणं खूपच स्वाभाविक आहे आणि मी उलट त्या गोष्टीला अप्रिशिएट करते. जरी त्यांना तसं वाटलं अरे हो ठीक आहे, म्हणजे ते कॅरेक्टर येण्याच्या आधीपासून त्याच्याबद्दलचं काहीतरी मत प्रेक्षकांकडे तयार झालंय, हे देखील मला आवडलं. सो ती एक पावतीच असते एक प्रकारची.
पण माधुरी या शोची फॅन आहे, तिने आत्ताच सांगितलं. सो तुला सगळ्यात जास्त या शोचं काय आवडतं? एक ऑडियन्स म्हणून.
तर मला सगळे कलाकार आवडतात, त्यांची एक पॉझिटिव्ह वाईब आहे आणि आता तर मी त्या वाईबमध्ये जगते, त्यामुळे तर मी हे अगदीच 100% सांगू शकते की या सेटवरील सगळे सगळे कलाकार जेवढ्यांना तुम्ही ऑनस्क्रीन पाहताय ते सगळे एक 100% एनर्जी घेऊन काम करतायत आणि पॉझिटिव्हिटी डेफिनेटली खूप छान कमालीची पॉझिटिव्हिटी आहे सगळ्याच कलाकारांमध्ये. आणि माझं एक फेवरेट कॅरेक्टर आहे या सिरियलमधलं, ते म्हणजे आपली सरू, तर ती मला फारच आवडते आणि मजा येते या सगळ्यांसोबत काम करायलाही.
पण काय मिस करणार सगळ्यात जास्त?
मिस काय करणार, ही टीम मला कदाचित कमी वेळासाठी भेटली, कलाकार स्पेशली मी सांगेन, मग अगदी दुर्गा असू दे, सरू असू दे, लक्ष्मी असू दे, लीला, मी पात्रांची नावं स्पेसिफिकली सांगते आणि ह्या सगळ्यांसोबतचा किंवा रेवती असू दे, वल्लरी असू दे, ह्या सगळ्यांसोबत एक छान खूप कमी वेळात माझा बॉन्ड तयार झाला आहे, टचवूड. आणि मी खूप दिवसांनी आले, मग खूपच दिवसांनी आले आणि मग मला असं वाटलं होतं की आता कसं इतक्या जणी आहेत वगैरे वगैरे, पण नाही, खूप कमालीचं वातावरण आहे. मी ते मिस करेन. कदाचित आणखी काही दिवस सिरियल सुरू राहिली असते तर मी मजा केली असती आणखी.
येस, कारण की खरंच आता प्रेक्षक बोलतायत की नका मालिका ही बंद करू, वाटतंय की थोडी अजून चालू दे ही मालिका.
वाटण्यापेक्षा मला असं वाटतं आता ही फॅक्ट आहे जी आम्ही सगळ्यांनी ॲक्सेप्ट केलेली आहे. So to be very honest.
पण इमोशनल आता कुठेतरी सगळे दिसतायत मला, कारण ज्यांना त्यांना विचारते असं की अरे यार संपते ही मालिका, अंतराला किती मिस करणार.
तर
आणि अंतराची एक गोष्ट नेहमी स्वतःजवळ आपण ठेवतो ना, काहीही असो, ती स्वभावातली असो की अशी कोणतीही असो, ती कोणती असणार?
मला असं वाटतं की या मालिकेत अंतराच्या पात्रासाठी एक गोष्ट होती ती म्हणजे जगणं आणि पेशन्स आणि ह्या गोष्टी सगळ्या त्या पात्रासाठी डिझाईन करण्यात आलेल्या होत्या. तर मला वाटतं मला घेऊन जायला आवडतील माझ्यासोबत.
वा, पण आता प्रेक्षकांना काय सांगायला आवडेल या क्षणी?
तुम्ही आत्तापर्यंत जेवढं प्रेम केलेलं आहे तेवढंच प्रेम करा. जरी ही मालिका बंद होणार असेल, थांबणार असेल, तरी ह्या मालिकेतील कलाकार वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला डेफिनेटली दिसतील, तुम्हाला त्यांना भेटता येईल. आणि या मालिकेतील या सगळ्या कलाकारांवर तेवढंच प्रेम ठेवा जे तुम्ही आत्तापर्यंत देत आलेला आहात, असं प्रेम तुम्ही कायम देत राहा.
Yes, thank you so much.
Thank you so much.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.